नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चाकूचा धाक दाखवून मोबाईल लुटणारे लुटारू स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहराजवळ मुंबई आग्रा महामार्गावर पायी जाणारा इस्माला चाकूचा धाक दाखवून मोबाईल हिसकावून घेतला. सदर घटनेबाबत दिनांक 27/२/२०२५ रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, मोहाडी नगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 38/2025 भादवी न्यायसंहिता कलम 304, 309(4), 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल असून मुंबई आग्रा महामार्गावर एक इसम पायी जात असताना त्यास दोन आरोपींनी मोटरसायकलवरून येऊन त्यास अडवून चाकू दाखवून त्याच्याकडील मोबाईल हिसकावून मोटरसायकलवर पळून गेले होते. सदर गुन्हा केलेले आरोपी चित्तोड रोडकडे जाणाऱ्या नागपूर सुरत बायपास महामार्गावरील पुलाखाली ॲक्टिवा मोपेडवर बसलेले आहे. सदर बातमीची खात्री करून कारवाई करण्याकरिता पथकास आदेश दिल्याने त्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता बातमीतील नमूद वर्णनाप्रमाणे इसम मिळून आल्याने त्यांना पकडून त्यांना नाव गाव विचारता एक गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले, वयवर्ष 20, राहणार चित्तोड नाका, श्रीराम STD जवळ, धुळे. 2 अभय अशोक झोटे, वयवर्ष 23, राहणार संबोधीनगर, चित्तोड, धुळे असे सांगितले. सदर इसमांची अंगझडती घेतली असता त्यांचे अंगझडतीत मोहाडी नगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 38/2025 भादवी न्यायसंहिता कलम 304 मधील गुन्ह्यातील हिसकावून घेतलेले रेडमी कंपनीचा मोबाईल आणि गुन्ह्यातील ॲक्टिवा आणि वापरलेला चाकू मिळून आला. मिळून आलेल्या मालाचे सविस्तर वर्णन पुढील प्रमाणे. काळ्या रंगाची ॲक्टिवा गुन्ह्यात वापरलेली किंमत 50,000 रुपये आणि रेडमी नोट 11 प्रो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत 19,999 रुपये असा एकूण 70,000 रुपये किमतीचा ऐवज तसेच एक प्लास्टिक मूठ असलेला चाकू गुन्ह्यात वापरलेला जप्त करण्यात आला. सदरची कार्यवाही श्री श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, श्री किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्याम निकम, पोलीस हवालदार 1300 पंकज खैरमोडे, पोलीस हवालदार 650 धर्मेंद्र मोहिते, पोलीस हवालदार 1304 मुकेश वाघ, पोलीस हवालदार 167 सुरेश भालेराव, पोलीस हवालदार 1303 शशिकांत देवरे, पोलीस कॉन्स्टेबल 1558 सुशील शेंडे, पोलीस कॉन्स्टेबल 1455 अमोल जाधव, चालक पोलीस कॉन्स्टेबल 1557 राजीव गीते अशांनी केले आहे.
काल आमच्या LCBच्या टीमने त्यांचे API Shrikrishna Pardhi साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व LCBच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इस्माला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे. हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. त्या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून त्याच्यात गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत. मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमचे LCBचे API Pardhi साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गावाच्या विकासाकरिता 15 लाख रुपये निधी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील नंदाणे गावाच्या विकासाकरिता धुळे जिल्हा भाजपा सरचिटणीस श्री बाळासाहेब आर भदाणे यांच्या सहकार्याने गौण खनिज निधी अंतर्गत 15 लाख रुपये निधी हा गावाच्या राम मंदिर चौकातील ग्राम सदन भवनापासून ते सोनगीर रस्त्यालगत असलेल्या जिल्हा परिषद मराठी शाळेपर्यंत काँक्रिटीकरण करण्याकरिता मंजूर. दिनांक 28/2/2025 रोजी गावाचे गटनेते श्री व्यंकटेश पाटील व गावाच्या विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन माननीय दादासो श्री काशीनाथ गोकुळ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ फोडून कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी सोसायटीचे व्हाईस चेअरमन श्री सीताराम पितांबर वाघ, विद्यमान संचालक श्री शालिकराम शिवदास पाटील, श्री पावबा पितांबर महाले, श्री बापू हंबर धानोरे, श्री सुदाम विठ्ठल महाले, श्री निंबा नामदेव अहिरे, श्री विठ्ठल सदाशिव पाटील तसेच ग्राम सदस्य श्री प्रभाकर रतन पाटील, श्री गेंधा ओंकार भील, श्री संदीप शांतीलाल खलाणे, श्री बन्सीलाल काळू धानोरे, श्री राजेंद्र नामदेव वाघ आणि भाजप समर्थक श्री तानाजी रामदास पाटील, श्री भट्टू खुशाल माळी, श्री व्यंकट दगडू पाटील, श्री धनराज तुकाराम पाटील, श्री तुळशीराम कृष्णा पाटील, श्री उखा परबत पाटील, श्री वसन रामचंद्र पाटील, श्री नामदेव सोमा माळी, श्री भानुदास पुंडलिक पाटील, श्री निंबा भिका माळी, श्री शांतीलाल भिला माळी, श्री कैलास खुशाल माळी, श्री हरिश्चंद्र काशीनाथ पाटील, श्री विलास गोरख आहिरे, श्री संदीप भीमसेन पाटील, श्री हरीश धनराज पाटील, श्री मनोज बबन महाले, श्री सतीश निंबा महाले, श्री सतीश तानाजी पाटील, श्री जितेंद्र शालिग्राम पाटील, राजेंद्र रामभाऊ माळी, राकेश अशोक भदाने, कुणाल मंगल शिरसाट, मोतीलाल बापू पाटील व कामाचे कॉन्ट्रॅक्टर श्री चेतनभाऊ चौधरी, श्री मनुदादा आणि श्री बाळासाहेब भदाने यांचे स्वीय सहाय्यक श्री हरीश शेलार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. श्रीरामचंद्र व छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष करत शुभारंभ कार्यक्रम संपन्न झाला. तसेच गावकऱ्यांनी श्री व्यंकट पाटील यांचे कौतुक केले व म्हणाले की खऱ्या नेत्यात असते गावाबद्दल इमानदारी, तो करत नाही कधी गावाशी गद्दारी आणि स्वार्थासाठी लाचखोरी. श्री नितीन भाईसाहेब गावाच्या पदावर असताना देखील गावाच्या विकासाची खरी तळमळ आजही भाईंच्या मनात आहे. याचा ग्रामस्थांना अनुभव कामाचा शुभारंभ झाल्यावर बघायला मिळाला. कार्यक्रमाचे नियोजन हे श्री एल एल पाटील यांनी केले.